हे रूप अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
नमस्कार, Maharashtrian mealमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आहे इडली डोसा दोन्ही पण दाखवणार आहे मी. तर त्याच्यासाठी पीठ एकच असतं, मी दाखवते ते पीठ कसं बनवायचं ते. तर मग मी तांदूळ भिजत घालणार आहे आता, मग ते रात्रभर ठेवणार आहे तांदूळ भिजत. बघा मी दाखवते तुम्हाला, प्रमाण दाखवते. उडदाची डाळ साहित्य बघा, तांदूळ लागणार आहे, उडदाची डाळ लागणार आहे आपल्याला आणि पोहे लागणार आहेत. पण पोहे मला आपल्याला आज नाही लागणार आहेत. पोहे उद्या जेव्हा आपण पीठ बारीक बनवणार करणार ना त्यावेळेस पोहे लागणार आहेत, आत्ता नाही लागणार आहेत. तर मी आत्ताचं जे जे साहित्य आत्ता मला भिजत घालायचं आहे इडलीसाठी ते दाखवते मी तुम्हाला. तांदूळ आणि फक्त उडदाची डाळ हे दोनच साहित्य दाखवते. मग बघा आता कसे किती घालायचे. आता 7 माणसांसाठी मी बनवते. तर बघा मी आता हा कप घेतलाय, कुठलाही कप घ्या किंवा वाटी घ्या, त्याच्या अंदाजाने तुम्ही पीठ तयार करा. हे बघा हा तांदूळ घेतले मी. आता हे मी तांदूळ दाखवते मी तुम्हाला. 2, हे 3 कप तांदूळ झालेत माझे, बरोबर. आता त्याच्यामध्ये मी 1 कप उडदाची डाळ घालणार आहे. हे बघा ही उडदाची डाळ 1 कप. आता हे म्हणजे 2 3 1 असं प्रमाण ठेवायचं. म्हणजे 3 वाट्या तांदूळ घेतले तर 1 वाटी उडदाची डाळ, असं असं माप ठेवायचं. मग तुम्ही त्या अंदाजाने करा, मग मोठ्या भांड्याने करा, कशाने करा, जसे घरामध्ये व्यक्ती किती आहेत त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता तुम्हाला समजेलच. मी सांगते तुम्हाला. बघा आता हे मी केले, आता हे मी भिजत घालणार आहे. जर समजा आपल्याला रात्री नसेल तर 6 कोणतेही सकाळी घातले तरी 6 तास भिजवा आणि मग 6 तासानंतर वाटा आहे बारीक मिक्सरला आणि मग त्याची पुन्हा तुम्ही 4-5 तास तसंच पीठ ठेवा आणि पुन्हा मग 4-5 तासानंतर मग इडली बनवा. मग कशी लुसलुसीत मऊ इडली तयार होते. तर मग आता हे मी धुते स्वच्छ आणि पाणी ओतून फुल पाणी तांदूळ आणि ही डाळ मिक्स केली, तुम्हाला दाखवलं प्रमाण. आता हे स्वच्छ धुते आणि धुवून पाणी भरून भिजत घालते हे. मग 6 तासांनी भेटू आता.
झाले तांदूळ छान भिजलेत, बघायचे बघा असे दाखवते तुम्हाला. ठीक आहे, असे चांगले भिजलेत. आता हे बारीक करून घेते मी, दाखवते तुम्हाला कसं बारीक करायचं ते. हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेत मी, दाखवते. वाटून घ्यायचं, सगळं वाटून घ्यायचं आणि पुन्हा 6 तास भिजायला ठेवायचं, कारण आता पावसाळ्याचे दिवस जरा वेळ लागतो भिजायला. 6 तास ठेवून द्यायचं असंच पीठ आणि 6 तासानंतर त्याच्यामध्ये मीठ थोडासा सांगितलं होतं की त्यामध्ये पोहेही घालायचे. मग पोहे केव्हा घालायचे की आता मी वाटण तुम्हाला दाखवलं, मी वाटते मिक्सरवरती ते तांदूळ, तर त्यावेळेस पोहे भिजत घातले तर तेवढे तांदूळ पूर्ण बारीक होईपर्यंत पोहे आपले छान भिजतात. नंतर हे पोहे पण तसेच बारीक करायचे आणि त्याच्यामध्ये मिक्स करून टाकायचे. म्हणजे मग 6 तास पोहे पण त्याच्याबरोबर बारीक केलेले पोहे पण मिक्स झाले की ते पण मुरतात आणि त्याच्यामुळे इडली लुसलुशीत होती. पहा 6 तास बारीक करून ठेवलं होतं पीठ मी, कसं एकदम हलकं फुलकं होऊन वरती आले आणि एकदम स्पॉन्ची असं पीठ झालं आपलं तयार. आता हे पीठ आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवलं ना तरी 4 दिवस तुम्ही वापरू शकता बरं का हे पीठ. आणि बघा हे किती आता ह्याच्या इडल्या किती लुसलुशीत होतील.